नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. अरण, श्री क्षेत्र अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणाहून 10 वर्षाचा मुलगा 15 तारखेला हरवलेला होता. त्या संदर्भात टेंभुर्णी पोलीस स्टेशन या मुलाचा कसोशीने शोध घेत होते, परंतु आज 19 तारखेला असणाऱ्या या रोडवरती म्हणजे तुळशी मोडलिंब रोडवरती जो सीनामाडा कॅनल आहे या ठिकाणी हा मृतदेह आढळून आलेला आहे. फॉरेन्सिक लॅब असेल, डॉग स्क्वॉड असेल किंवा विविध पद्धतीनं पोलिसांनी तपास या ठिकाणी केलेला आहे आणि खरं कारण काय आहे ते अद्याप अस्पष्ट असलं तरीसुद्धा पोलीस डिपार्टमेंटचा तपास सध्या कसोशीने चालू आहे. पवार साहेब, काय सांगाल की सध्या जो मृतदेह आहे तो आपल्याला मृत अवस्थेमध्ये जो मुलाचा मृतदेह आढळून आलेला आहे?
नमस्कार. कार्तिक बळीराम खंडागळे, वय 10 वर्षे, चौथीला शिकत होता. 15 तारखेला तो शाळेतून घरी आल्याच्या नंतर तो संत सावतामाळी ग्राउंडवर खेळायला गेला होता. याबाबत त्याची आई हर्षदा हिने पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यावरून 363 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्यामध्ये कार्तिक याचा शोध आम्ही तसेच गावकरी अगदी रात्रंदिवस त्याचा शोध घेत होतो. शोध घेत असताना आज सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास एका नागरिकाला या ठिकाणी वास येत होता. त्यावरून त्यांनी सदरबाबत माहिती पोलिसाला दिली. पोलीस आल्याच्या नंतर कार्तिक बळीराम खंडागळे वय 10 वर्षे हा मृत अवस्थेत या ठिकाणी मिळून आलेला आहे. त्या ठिकाणी आम्ही LCB तसेच DYSP साहेब, forensic team, fingerprint, dog squad या ठिकाणी सर्व टीम या ठिकाणी येऊन घटनास्थळ पंचनामा करण्यात आलेला आहे. अधिक उत्तरोत्तर तपासणीसाठी त्याचा मृत्यू का झालेला आहे त्याबाबत तपासणी करण्यासाठी आता सरकारी हॉस्पिटलला त्याचं शवविच्छेदन करण्यासाठी बॉडी पाठवण्यात आलेले आहे. अधिक तपास API Jog हे करत आहेत. नमस्कार.
सर, एकंदर पाहिले तर हा छोटा मुलगा आहे आणि तो घरातून बेपत्ता झाला. आपण CCTV पण बघितलेलं होतं, परंतु 3 किलोमीटर असताना अरण इतक्या जवळपास असताना सुद्धा काय साहायचा म्हणजे लागला तपास
याचा आम्ही रोड आणि तिकडले जे रोड होते आरच्या राईटचे, कारण की उजव्या बाजूला तो खेळत होता, तिकडून 2-3 रोड आहेत. जास्तीत जास्त कॉन्सन्ट्रेशन आम्ही तिकडल्या रोडवर रात्रंदिवस करत होतो. गावकरी, विहिरी, नाले वगैरे सगळं शोधत होतो. पण हायवेच्या इकडली बाजू ही आहे आणि अरणगाव त्या बाजूला आहे. जास्त करून कॉन्सन्ट्रेशन त्या बाजूने केलं, या बी बाजूने केलेलं होतं, परंतु या ठिकाणी निर्मनुष्य ठिकाणी या ठिकाणी अशी बॉडी आणून टाकलेली आहे आणि नंतर आज ती मिळालेली आहे.
प्राथमिक अंदाज काय आहे? नरबळीचा वगैरे प्रकार आहे का?
काय असू शकतं साधारण?
आता डॉक्टरनी त्याचं ओपिनियन दिल्याच्या नंतर ते लक्षात येईल. फॅक्ट काय तर डॉक्टरच्या ओपिनियनच्या नंतर लगेच लक्षात येईल.
साधारण शरीर जखमा वगैरे त्याच्या
ते डिकम्पोज झालेली होती बॉडी, त्याच्यामुळे त्याच्यावर काय असं काही आपल्याला आत्ता सांगता येत नाही. डॉक्टर ते चेक करून सांगतील त्यात कुठे जखम होती किंवा काय. तसं तर कुठला हात पाय किंवा नरड किंवा हे अवयव कुठला बाजूला दिसत नव्हता, परंतु तरी पण आपण डॉक्टरकडून तपासणी करून त्यात नेमकं काय झालेलं आहे, जखमा किंवा काय झालेलं आहे याबाबत डॉक्टरकडून 100% ओपिनियन आल्याच्या नंतर आपल्याला लगेच लक्षात येईल ते. त्याबाबतचा अधिक तपास API जो करत आहेत. ओके.
अरण आणि सावतामाळ्यांचं जे पुण्यभूमी या ठिकाणी समजलं जातं आणि या सावतामाळ्याच्या अर्धमध्ये पांडुरंग विठ्ठल पांडुरंग जो आहे पंढरपूरचा, त्याची पालखी पण येते. असं हे धार्मिक असणारं एक क्षेत्र आणि या धार्मिक क्षेत्रामध्ये असणारे सर्वसामान्य कुटुंब म्हणजे खंडाळे परिवार. आणि खंडाळे परिवारातील जो लहान कार्तिक खंडागळे हा मुलगा 15 तारखेला इथून हरवला होता. त्याची रितसर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला, परंतु आज 19 तारखेला त्याची बॉडी मिळून आलेली आहे. आणि त्याचं कसं तर कशा पद्धतीनं म्हणजे नरबळी केला, मर्डर केला किंवा इतर काही कारण असेल ते आतून अद्याप अस्पष्ट असून त्या संदर्भात विविध फॉरेन्सिक लॅब असेल किंवा पोलीस स्टेशन असेल, DYSP असेल, डॉग स्क्वॉड असेल, हे सर्व तपास करते. परंतु या सर्वसामान्य कुटुंबातील मुलांना खरं तर न्याय मिळणार का आणि ज्यांनी हे कृत्य घडवून आणले त्यांना शासन होणार का? या संदर्भात मुलाचे वडील आहेत. खरं तर हा विषय मुलांच्या आईवडिलांचा आणि वडिलांचा आहे. वडील भावनिक आहेत, आम्हाला पण त्या गोष्टीची जाण आहे, परंतु आपल्या समाजाप्रती काहीतरी आपण दाखवलं पाहिजे आणि घटना कशा घडतात आणि आपला मुलगा कुठं जातो हे पण बघितलं पाहिजे. हा भाव जरी म्हणजे दुःखातला प्रसंग असेल तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. दादा, मुलगा किती वाजता आपल्या इथून घरातून निघून गेला आणि त्याने काय सांगितलं?
ते जम्पिंगमध्ये उड्या मारायला जातो असं सांगितलं होतं. घरातून 6 वाजता गेला. 6ला जी घरातनं बाहेर पडला तो घरी आलेलाच नाही.
तुम्ही शोधाशोध कुठं केले होते?
गावामध्ये ते जम्पिंगपाशी उड्या मारायला गेलता, त्याच्यापाशी आम्ही शोधलं त्याला. नंतर हॉलकडे जेवायला गेलता तिकडे शोधलं, म्हणजे कुठंच गावात आम्हाला भेटला नाही.
बरं, साधारण शेवटी मग आज तुम्हाला ते घटना कळाली.
आज ते आम्हाला ती घटना कळली.
एक बाप म्हणून काय वाटतं की बाबा असा मुलगा हे झाला, काय ह्याच्या मागे काय कारण असू शकतं?
काय सुद्धा कारण नसावं यानं, म्हणजे माझ्यावर अन्याय झाला काही कारण नसताना.
आणि बरं.
माझं कोणाशी भांडण नाही किंवा कोणाचं माझ्याकडं काय नाही, ही म्हणजे माझ्यावर अन्याय झालेला आहे.
आणि
ते त्याला नेलं गोड बोलून, मग ती कोणी नेलं असेल, काय झालं असेल ते आता त्यांनाच माहीत.
तुम्हाला माहीत आहे.
अजिबात नाही.
सर, का सांगायला की साधारण ह्या आपल्या समाजामध्ये अशी भयंकर घटना घडलेली आहे. जो नाबालक आणि लहान मुलगा आहे, जो चौथीला असणार आणि 10 वर्षाचा, याचं अपहरण किंवा पळवून नेऊन किंवा हरवलं असून आता ती बॉडी सापडली आहे.
हा विषय फार खूप गंभीर असा विषय आहे. मी त्याचा चुलता आहे. 15 तारखेपासून आपल्या टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे PI Pawar Saheb, API Jog साहेब ह्यांच्याबरोबर कंटिन्यूमध्ये मी तपास कामामध्ये आहे. अशा का पण आता प्रत्यक्ष पाहिलं तर हा समाज म्हणजे रोजंदारी करून खाणारा समाज, यांना शेतीबाडी नाही आहे किंवा काय नाही, म्हणजे कुठल्याही प्रकारे वैरवाद असण्याची शक्यता अजिबात इथे नाही आहे. राहिली गोष्टी भावभावकीची, तर आम्ही सगळे भावभावकी एका घरामध्ये अजून एकत्र कुटुंब पद्धतीमुळे राहतोय, त्याच्यामुळे आमच्या भावभावकीचा इथं काय प्रश्न येणार नाही किंवा जमीन जुमला जायदाद वगैरे ह्याचा इथं प्रश्न नाही आहे.
हं.
तर आपलं आपण सन्माननीय पत्रकार मंडळी किंवा गाव काय म्हणतंय त्या हिशोबाने किंवा ह्या अजूनही काही जे बाजू असू शकतात त्या बाजू आपण तपासाव्या, गावातल्या लोकांची काय चर्चा आहे ती बघावी, त्या दिशेने थोडासा आपण थोडासा प्रयत्न केला तर बरं पडेल. त्या दिशेनं हा प्रवास किंवा तपास अगोदर गेला असता तर कदाचित या घटना घडल्याही नसत्या.
हं.
मला वाटतं ज्या दिशेनं आपला प्रवास जायला पाहिजे होता, तपासाचा गती होती, तपासामध्ये गती खूप होती, तपासाच्या गतीबद्दल काही प्रॉब्लेम नाही आहे, परंतु ज्या दिशेनं तो तपास जायला पाहिजे होता तसा गेल्यासारखं मला वाटत नाही, कारण मी प्रत्यक्षात त्यांच्याबरोबर होतो.
हं. हं. प्रशासनाने योग्य तपास केला नाही, वेळेवरती तपास केला.
हां, म्हणजे त्यांनी त्यांच्या इन्व्हेस्टिगेशनला गती खूप दिली, त्यांनी म्हणजे टाळाटाळ केली असं कुठे दिसून येत नाही, पण ज्या दिशेने किंवा ज्या मार्गाने किंवा गाव काय म्हणते किंवा लोकांमधून भावना काय आहेत, चर्चा काय आहेत लोकांच्या, ही जर बाब त्यांनी थोडीशी मनावर घेऊन जर त्या दिशेनं जर हा तपास केला असता तर कदाचित आजचा हा काळा दिवस बघायला आपल्याला म्हणजे मिळाला पण नसता.
हं. हं. ह्याच्या आधी अशी कुठे घटना अरणमध्ये घडली? कारण संतांची भूमी म्हणून सावतामाळी महाराज असतील, ही संतांची भूमी आणि या भूमीमध्ये असा प्रकार आधी आधीकडे घडला होता.
नाही, प्रत्यक्ष विठ्ठल पांडुरंगाच्या चरणाने पावन झालेली भूमी आहे. या भूमीमध्ये असे प्रसंग, 10 वर्षाचा नाबालिक मुलगा आहे तो, निष्पाप मुलगा आहे आणि आज त्याचा कशा प्रकारे बळी केला गेला आहे, म्हणजे मी ह्याला खून म्हणणार नाही, हा बळी आहे, बळी.
हं. हं. बळे.
हां, त्याचा निश्चितपणे बळी गेलेला आहे. पण आता कसा गेला, कुठे गेला, काय गेला, कसा गेला, हा थोडंसं आणि कशामुळे गेला इकडे पण लक्ष. भविष्यामध्ये आज माझा मुलगा गेला किंवा माझ्या भावाचा मुलगा गेला असं नाही आहे. भविष्यामध्ये असं कोणत्याही मुलावर वेळ येऊ नये, कोणत्याही आईवडिलावर ही वेळ येऊ नये, कोणत्या म्हणजे कोणावर अगदी वैरी असू दे त्याच्यावर अशी वेळ येऊ नये, असे आपले पोलीस प्रशासन किंवा जे इतर प्रशासन आहे यांनी वेळीच जे काय अशा काय गोष्टी असतील त्याच्यावर बंदोबस्त करून याच्यावर आळा घालण्याची गरज तातडीने गरज आहे.
तर आता जर बघितलं तर पाठीमागच्या बाजूला या साईडला जर बघितलं तर सर्व समाज बांधव आहे, तो खरं तर दुःखाच्या छायेत आहे आणि एकीकडे मुलगाचं अपहरण झालं किंवा हरवला आणि त्याची आज बॉडी सापडली, त्यामुळे हे सर्व समाज जे आहे तो त्या मुलांसाठी या ठिकाणी आलेला आहे आणि त्या मुलांचं जे प्रेत आहे ते फॉरेन्सिक लॅबवाल्यांनी सोलापूरला नेलेलं आहे आणि अशा पद्धतीने त्या मुलाला खरं तर न्याय मिळतोय का आणि जर ज्यांनी कोणी हा घटना केली त्याला कुठपर्यंत शासन मिळतंय हा प्रश्न सध्या माढा तालुक्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र विचारला जातोय. आणि या घटनेकडे आपण जो मुलं आहे त्या मुलांकडे आपण पालक या नात्याने सुद्धा आपण मुलगा कुठं जातो काय जातो याकडे पण लक्ष देणं गरजेचं आहे, करून भविष्यात अशा घटना घडणार नाहीत. धन्यवाद.
आज दुर्दैवाने आम्हाला हा दिवस बघायला मिळतोय. जो मुलगा आम्ही आनंदाने माघारी येईल असं वाटत होता आम्हाला घरी, त्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करत होतो, पण अपयश आलं आम्हाला. परंतु आता इथून पुढे जे आता त्यांचं शवविच्छेदन होणार आहे, पोस्टमार्टम होणार आहे, ते इन कॅमेरा फॉरेन्सिक लॅबमध्ये झालं पाहिजे आणि त्याच्यानंतर ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या आम्हाला इन कॅमेरामध्ये ते पुढे दिसल्या पाहिजेत आणि अतिशय निपक्षपणे इथून पुढे त्यांचे ह्या गोष्टीचे इन्व्हेस्टिगेशन होऊन ताबडतोब ह्याच्यावर आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. पण जे पण आम्हाला पुढची प्रोसेस आहे, ते फॉरेन्सिक लॅबचा रिपोर्ट असू द्या किंवा पोस्टमार्टम असू द्या, हे इन कॅमेरा फॉरेन्सिक लॅबच्या तज्ज्ञ डॉक्टरांकडूनच ते फॉरेन्सिक लॅबमधून PM झालं पाहिजे.
मी कॅमेरामॅन सह Natha Sawant, MS Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.